गाईज,
काजल, तू मेरी हो.
तुम और किसी की हो नहीं सकती.
और मैं बस
हे बघू शकता, ही कशावर बसली आहे ते. आमच्याकडे चेअर नाही आता सध्याला तर. <laughs> सो मी बकेट घेतली खाली आणि गाईज, आपण डोळ्याचा मेकअप केला आहे तिच्या. थांब ना. आणि तिनं आता तिला दाखवणार आपण कसा दिसतोय ते. हे बघ, छान दिसतोय का?
छान.
नमस्कार, मी वैभव देशमुख.
आणि मी वैष्णवी देशमुख.
नमस्कार कोण?
नमस्कार.
हा, सो आता वाजले आहेत सकाळचे 7 आणि आम्ही ब्लॉग बनवत आहोत. सो आज ब्लॉगमध्ये स्पेशल काय आहे तर मी करणार आहे तिचा मेकअप आणि मेकअप पण आपला महाराष्ट्रीयन वगैरे नाही आहे, ब्राझिलियन मेकअप करणार आहे इन लॅटिना टाईप. सो नक्की शेवटपर्यंत बघा. आज आम्ही सकाळ सकाळ स्वयंपाक नाही बनवत, त्याच्याऐवजी आम्ही मेकअप मेकअप करतोय, <laughs> मेकअप बनवत नसतात, मेकअप करत असतात.
मेकअप बनवतात.
हा, सो ब्लॉग शेवटपर्यंत बघा. Let's start. So basically आता आम्ही हेअरस्टाईल अशी केली आणि नंतर आम्ही झुट्टा नाही, याला पोनी बोलतात.
झुट्टा घातलाय.
सो आणि नंतर आम्ही काय ना काय करूया त्याचं. सो गाईज, हे असतात लेन्स, हे मेकअप करताना डोळ्यामध्ये टाकतात. ठीक आहे, यांना आणि डोळे आता लाईक तिचे काळे डोळे, तर आपण याला ब्राऊन कलर करू शकतो किंवा घारे करू शकतो. खूप काही याच्यामध्ये कलर्स आहेत, तर तुम्ही बघू शकता. मी दाखवतो ना. हा, तर हे बघू शकता, असं असतं आणि हे डोळ्यामध्ये टाकतात.
डोळ्यामध्ये टाकायचं ते.
सो मी याच्यामध्ये डोळ्यामध्ये टाकतो याच्या आणि तुम्हाला पण दाखवतो, ठीक आहे.
आता बघा मी कशी.
आता आपण लेन्स फोडून याच्यामध्ये घेतली आहे हातामध्ये. हे बघा, याच्यामध्ये लेन्स दिसते का काय माहिती आहे त्यांना. ठीक आहे, याच्यामध्ये लेन्स असते आणि मी आता हातामध्ये घेतोय. ओके, हे पाहू शकता, अशी प्रकारची काही अशी लेन्स असते.
त्यांना माहिती आहे लेन्स काय असते ते.
हे पाहू शकता.
I don't know. मी रडायला चालू करते आता. Mad man.
इकडे बघ. खाली. <laughs> सो लेन्स टाकलेली आहे आपण डोळ्यामध्ये हिच्या. हलू नको जास्त. काय झालं? काय होतंय? गाईज, आता आपण लेन्स टाकून घेतलेला आहे. आता आपण आय मेकअप करूयात, म्हणजे डोळ्यावर मेकअप करूयात. स्टार्टिंग आपण डोळ्याचा मेकअप करून करूयात, नंतर मग सगळ्या तोंडाचा मेकअप करूयात. ठीक आहे, let's start. Guys, आपण स्टार्ट केलेलं आहे, लेन्स टाकलेले आहे. त्याच्या पहिल्यांदा मी तुम्हाला काहीतरी दाखवणार आहे. हे बघू शकता, ही कशावर बसली आहे ते. आमच्याकडे चेअर नाही आता सध्याला तर.
सो मी बकेट घेतली खाली आणि हे आमचं मेकअपचं सेटअप आहे. मेकअपचं सेटअप पण तुम्ही बघू शकता आणि इकडे पण आहे थोडंसं, ठीक आहे. आणि <clears throat> हे आहे तिचं बसण्याची सिस्टीम. आमच्याकडे आता चेअर नाही आहे. आता आम्ही नवीन नवीन इकडे शिफ्ट झालो आहोत त्याच्यामुळे आणि खूप काही घेतलेलं नाही, खूप काही आणि बाकी आहे आमचं. सो चेअर पण नाही घेतलेली मी, खुर्ची लवकरच घेणार आहे. कशामुळे? कारण आणि मेकअप करायचं होतं मग तिला, त्याच्यामुळे आम्ही आयडिया केली की बकेटवर बसवलंय तिला. आम्ही चेअर पण घेऊ आणि त्याचा पण तुमच्याशी ब्लॉग वगैरे सगळं शेअर नक्की करू.
लवकरच घेणार आहोत आम्ही.
हां, टेबल, चेअर, पडदे वगैरे सगळं घेणार आहोत. आता मी लावत आहे हिच्या. काय झालं?
ओ,
काय झालं?
डोळ्यामध्ये गेलं माझं.
आणि आता आपण लावलेला आहे मॉइश्चरायझर, त्याला थोडंसं मसाज करूया मस्तपैकी, मतलब थोडं इव्हनली तिच्या फेसमध्ये ते जाईल.
क्या मेकअप आर्टिस्ट बनेगा अभी तू. चांगलं वाटते,
खूप छान होते रोज.
छान वाटते. रोज अशी माझी मसाज करत जा. कुठल्या ना कुठल्या ह्याच्याकडून मला मसाज तरी भेटायली आज कारणावरून.
कुठल्या ना कुठल्या
ओ my God, life मध्ये फर्स्ट टाइम मसाज होईल माझी.
शटअप काही पण.
ओम नमः शिवाय.
गाईज, सो गप नाही यार, टाइम नाही आपल्याकडे, टाइम खूप कमी आहे. आणि गाईज, हे सगळं करून आम्हाला जॉबला पण जायचं आहे ॲक्च्युली.
तर आम्हाला टायमिंग आहे 11:30 वाजेपर्यंत.
फक्त आमच्याकडे 2 तास, 2 तास आहे आमच्याकडे आणि हे सगळं करून जॉबला जायचं आहे.
आपके
सो गाईज, तुम्ही बघू शकता मी काहीतरी लावलं हिच्या डोळ्याला आणि तिचे डोळे बघा कसे, डोळे बंद कर, डोळे बघा कसे झाले तिचे, छान छान म्हशीवाणे दिसत ना, हे बघू शकता. सो गाईज, तुम्ही बोलत असाल तुम्ही सेलोटेप का लावला इकडे, तर सेलोटेप लावायचं कारण असं आहे की तुम्ही जेव्हा आय मेकअप करतात ना, डोळ्याचा मेकअप, डोळे बंद कर, जेव्हा इकडे तुम्ही पावडर लावतात ना, मतलब जे आय शॅडो लावतात ते याच्या बाहेर जाऊ नये त्याच्यामुळे, आणि परफेक्ट आय मेकअप होतोय ना त्याच्यामुळे लावलेलं आहे. खूप छान दिसतंय.
गाइस, काजल इतना गहरा कि समय को भी मात दे.
<laughs> guys, so काजळच्या नंतर आपण हे पावडर आहे, I shadow, हा पावडर आपण हे सगळ्या पूर्ण आईजवर लावून घेणार आहे.
You can powder
हा सगळ्यात निवड आहे. सो ठीक आहे, सो फर्स्ट आपण हे लावून घेऊ.
न्यूडी का म्यूडी.
गाईज, आपण डोळ्याचा मेकअप केला आहे तिच्या, थांब ना, आणि तिनं आता तिला दाखवणार आपण कसा दिसतोय ते. हे बघ, छान दिसतंय का?
ठीक है.
डोळे बंद कर. वा, बघा बाई. सो गाईज, आईचा फोन आलाय आम्हाला.
काजल, तुम बस मेरी हो
तुम मेरे और किसी की हो नहीं सकती.
और मैं बस तुम्हारा हूँ.
आपण हिच्या डोळ्यामध्ये असं घालत काजळ.
<laughs> भूत बनवलेला आहे.
गाईज, हे आहे कन्सिलर, हे लावायचं असतं इथे डोळ्याच्या खाली.
लावायचं नसतं. माझे डोळे बघा तुम्ही.
हे डोळ्याच्या खाली लावायचं असतं, कारण हे मोबाईल बघून बघून डोळे काळे झाले असते, डार्क सर्कल. हे डार्क सर्कल लपवण्यासाठी हे काळं कन्सिलर लावायचं असतं, ठीक आहे. सो आपण हे लावूया.
पण तुम्ही बघा ना माझे डोळे.
गाईज, तुम्हाला आता हे जरी वेगळं दिसत असेल पण आफ्टर मेकअप खूप छान दिसणार आहे. सो तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि शेवट मेकअप खूप छान दिसणार आहे. ह्याला आणि सेट व्हायचा खूप वेळ लागतो.
काय दिसतं दाखव मला.
हे आहे <laughs> हे फाउंडेशन घेतलंय मी.
दाखव.
आता फाउंडेशन हे याच्यातनं बघते ते तिकडून, ठीक आहे.
काय दिसतंय? फाउंडेशन
<laughs>
<laughs> ह्याला बोलतात, माहित नाही, foundation, fundamental of the makeup.
Foundation foundation. हा आहे सेटिंग स्प्रे, सॉरी हा सेटिंग स्प्रे. सो मध्ये मध्ये आपण फुसफुस करायचं फक्त याला, ठीक आहे.
फुस.
डोळे बंद कर. तू का हाल हा. आणि याला थोडं सुकू द्यायचंय.
चला आपण सुकूयात.
गाईज, आता आपण ब्लश लावलाय लाल लाल, तिचा गाल लाल केलं, इतके लाल दिसतं ते नंतर लाल दिसणार नाहीये. सो आपण ब्लश लावले पाहू शकता. <laughs> गाईज बघा, तिला भूक लागली, सो बिस्किट खाते ते. आणि ठीक आहे, ही पावडर आहे गाईज. आता आपण
पाऊंड्स पावडर.
पाऊंड्स नाही ही, ठीक आहे, मेकअपची पावडर. पावडर लावायचं वर बघ,
वरच बघायला सांगते, वरच बघायला सांगते, डोळ्याला घालते काय की. थांबे लावते.
नको, मी लावतो यार, मेकअप आर्टिस्ट मी आहे का तू आहे? बरोबर. So hi guys, makeup complete झालाय आमचा आणि तुम्ही बघू शकता.
मेकअप किती घाण केलेला आहे, कारण मी पुसून टाकलेला आहे आणि नंतर आमच्या लक्षात आलं की शॉर्ट घ्यायचा राहिलाय.